हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं स्वागत आहे आपल्या ह्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Ashwini vlogs. आणि आजचा व्लॉग थोडा स्पेशल आहे, कारण आज जायचं आहे मला बाहेर, ते पुढं तुम्हाला कळणारच आहे. पण आज मी सकाळी 5:30लाच उठलेले आणि स्वयंपाक वगैरे झाला होता माझा. माझ्या भाऊजींना डबा द्यायचा होता, तर मग स्वयंपाक करून घेतला आणि भांडे घासत होते मी बाहेर. तर सकाळचं वातावरण थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर ते तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे बोलता बोलता माझे भांडेसुद्धा घासून झालेले आहे, पण आज नळाला पाणी येणार होतं सरकारी, तर मग ते म्हटलं लगेच लगेच हांडे घासून घेऊ. तर मग इथं मी हांडे घासून घेतलेले होते आणि तितक्यातच पाणीसुद्धा आलं होतं, मग माझी थोडीशी गडबड झालेली. तर हे बघा, मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत वातावरण शेअर केलेलं आहे. कसं वाटलं? सकाळचं 7 वाजेचं हा म्हणजे हे रेकॉर्डिंग आहे, तर कसं वाटलं आहे तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
तर हाय, हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज सकाळची सुरुवात 5:30पासूनच झालेली आहे, पण ब्लॉगला स्टार्ट आत्ता मी करते. तर माझं आता सगळं काम आवरलेलं आहे, कारण याच्या काकांचा डबा द्यायचा होता बनवून. तर मग आज लवकर उठले होते, मग स्वयंपाक वगैरे सगळं आटपलं माझं. तर आता चहा ठेवला आहे परत आणि खुशीच बाप्पा खुशीला आंघोळ घालू राहिले, तर म्हटलं मग याला बी घालून द्या, कारण नंतर मग जमत नाही. तर आता चालू आहे पाऊस, तर नाचू राहिला. नाच नाच नाच, लय छान नाचत है ना, छान नाचत बाई, नाच ना. कसं पावसाचं वातावरण आहे. काल चांगलं ऊन पडेल होतं, पण काल त्यांना सुट्टी भेटली नाही, मग काल नाही जमलं. म्हणजे बारीक चालू आहे, सारखं चालूच आहे. तर हे बघा, श्रेयांची आंघोळ झाली आहे, खुशीची पण झाली, ती कपडे घालू राहिली. आता याला मी झोपी लावून देते, कारण मग त्याला सवयच लावली मी, आंघोळ झाली की लगेच झोपायची. मग आता त्याला झोपी लावून देते आणि मग आवरायचं काही नाही, आता फक्त घर वगैरे झाडून घेते आणि बघू आता जर ऊन पडलं तर जायचं आहे आम्हाला भरून, तर मग आता तेच आवरू.
तर इथं श्रेयांश झोपातून उठला होता आणि मग त्याला मी त्याचा आवरीत होते, कपडे घालून डोक्याला तेल वगैरे लावलं होतं. तर तो रडत होता थोडासा, मग त्याला सोबत सोबत खेळवत पण होते आणि त्याचं आवरून पण देत होते. तर हे बघा, इथं तो म्हणत म्हणजे डोकं विचारल्यावर परत म्हणत होता माझं डोक्याला विचार. त्याला कंगवा खूप आवडतो, म्हणजे भांग विचारायला लय आवडतं त्याला, म्हणून मग तो सारखा कंगवा देत होता माझ्या हातात.
तर आत्ता बसलोय जेवायला. फ्लावरची भाजी आहे, कांदा आहे, लोणचं आणि पोळी. मस्तपैकी जेवायचं आता. मस्त छान छान जेव करायचं.
काय नियोजन, कुठे जायचंय का?
हे बघा बाहेरचं वातावरण. तिकडे दिसतोय पाऊस, ते बघा ते काळे काळे ढग आहे ना, ते पाऊसच आहे. आज एकदम मोकळं वातावरण होऊन गेलं, पाऊस काही यायचं नाही आज. आता मिस्टर कधी निघतील त्याच्यावर आहे. तर आता जेवण वगैरे झाले आमचे आणि भांडे कुंडे गोळा करून ठेवले मी. <laughs> भांडे गोळा करून ठेवले. <laughs> काय झालं तुला हाचायला? तर जेवण झाले, भांडे गोळा करून ठेवले आणि यांना 1-1.5 तास गावात काम आहे. तर मग आता ते म्हणे 12-12:30 वाजता जाऊ. तर मग आता तोपर्यंत खुशीला म्हटलं झोपून घे. मग तिला दुपारची झोप जर झाली ना मग ती नीटनेटकी खेळते दिवसभर, नाही तर मग संध्याकाळी लई हे करते. मग तिला म्हटलं 1-1.5 तास झोप, मग ती तिचे पप्पा आले की मग वाटलंच उठवता येईल, तवर तिची झोप होऊन जाईल. पण मग आता देते झोपून. श्रेयांश
तर इथे ना श्रेयांश खेळता खेळता ना खुशीच्या डोक्याला जाऊन धडकला होता आणि म्हणजे बराच जोरात लागला असेल त्याला, कारण खूप रडायला लागला होता. आणि ते बघा आता इथे ना त्याच्या डोक्याला लागलं होतं आणि माझं म्हणजे काही लक्ष नव्हतं त्याच्याकडं का तो त्याच्या डोक्याजवळ जाईल आणि तिथं आहे ना म्हणजे खूपच जोरात लागलं त्याच्या डोक्याला.
हॅलो हॅलो, फोन आला श्रेयांशला, फोन आला.
आणि मग आता नंतर हा बऱ्याच वेळाने क्लिप काढली होती हा ही मी तो आहे ना म्हणजे उभ्याने खेळत होता, तर मग म्हटलं म्हणजे चांगलाच खेळत होता, म्हटलं थोडंसं रेकॉर्ड करू आपण.
हॅलो श्रेयांश, काय करतो? हॅलो, अरे गेला आता गेला.
तर मग ही क्लिप मी तेव्हा रेकॉर्ड केलेली आहे.
हॅलो हॅलो.
तर आत्ता भरायची गॅस टाकी आणि बसलो इथं रस्त्यावर येते गाडी, मग बसलो इथं बाहेर येऊन बाजावर बघा इथं. तर बसलोय बाहेर, आता येईलच थोड्या वेळात गाडी. मग इथं बाहेर बसलोय म्हणजे मग इथून आवाज दिले होते थांबून जातील, मग आम्ही गॅस टाकी भरू है ना. श्रेयांश कुठं चालला? फिरायला चालला? श्रेयांश चालला चक्कर द्यायला. हं ए तो थोडं तिकडे इकडे करा. चल श्रेयांश गेला चक्कर मारायला. बाहेर जातो शाल का बाहेर पळतो उंदीर. उंदीर जायचं का बाहेर? जायचं बाहेर, जायचं जायचं बाहेर. आई लागलं, मला लागलं ना, लागलं ना. चुप चुप, शटअप कर, शटअप शटअप. तिकडे कुठं shut up, shut up, shut up, चुप चुप. चिव चिव ए काव काव ए चारा खाय पाणी पे बरडून जाय. चिव चिव ए काव काव ए चारा खाय पाणी पे. विठ्ठल विठ्ठल जय हरी कर, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल. उठली उठली उठली. आता आले मिस्टर गावातून सगळं आटपून त्यांचं. मग आता आवरलंय बघा. मी साधीच साडी घातली कारण माझं काही काम नाही तिकडे, म्हणजे खास चांगले कपडे घालून. तर शांत बस. तर आता निघायचं आहे, तर चला चल तुम्हाला दाखवते कुठं चाललोय आम्ही. तर हे बघा मस्त असं ऊन पडलंय आणि आता पावसाचं काय वातावरण नाही दिसत. तर निघालो आता आम्ही, खुशी तयार आहे. तर चला.
पटापटा. तर आलोय आम्ही आता इथं ज्या ठिकाणी घरून निघालो होतो तिथे जायसाठी. तर चला दाखवते कुठं आले मी. चाल खुशी पटापटा. तिची काढ. तुम्ही राज.
तू पण खातो का?
तो नाही खात आज.
नाही का? त्याच्यामुळेच नाही म्हणतो. पाहिजे ना अजून हे बाय.
हाच ना चॉकलेट.
हा. आले का लालच? अच्छा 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 अच्छा. हा, शाबाश. खाली. तो छोटा झाला. आज चांगलाच.
मिठास.
अच्छा अच्छा, इकडे बघ. हा, अरे वा.
धर हे ते काढून घे.
असं धरा बेटा एकदम.
आता दोघांचं एक घे.
इथं धरा. हात असा ठेवा, हलू नको आता. फक्त मान वरती कर.
हं.
अशीच थांब. समोर बघ. हस हस हस. हस.
लय नाही, असं थोडं असं असं.
इकडं. इकडे इकडं.
इकडे पाय, त्यांच्याकडे पाय, त्यांच्याकडे
ए, ते त्यांच्याकडे बघ.
हा, इकडं कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात.
त्यांच्याकडे पाय. इथं एक कॅमेरा पाय, हस.
हस हस हस.
हास.
हस ना, हस.
हास ना.
हा, अच्छा. हस अजून, हस हस हस. वा वा, हा, वा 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 वा, छान हसली, छान हसली.
अच्छा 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 अच्छा, धर.
बाबा काय देते रे, काय देते रे?
तर इथे फोटो वगैरे काढून झाले होते आमचे. आणि बघा हे समोरच आहे ना ते स्वामींचं मठ होता तिथं.
ए इकडे श्रेयांश, इकडे.
मग म्हटलं चला जाऊ आपण, स्वामींचं दर्शन घेऊ आणि मग जाऊ पुढं घरी. तर अगदी 5च मिनिटात स्वामींचं पुढं मंदिर होतं. मग आता इथं या ठिकाणी आले मंदिरात मी आणि खुशी खेळत होती मस्तपैकी तिचं तिचं. मग मी दर्शन वगैरे घेतले आणि मग प्रदक्षिणा मारल्या थोड्याशा. त्यानंतर मध्ये बसायला वाटलं होतं बसावं मध्ये, पण तिथं ज्या बाया म्हणजे बायांचं पारायण किंवा मग त्यांचं हे चालू होतं, म्हणून मग म्हटलं आता मी काही मध्ये गेले नाही, कारण आपले मुलं होते सोबत आणि खुशी श्रेयांश काही शांत बसला नसता, त्याच्यामुळं मी काही मध्ये गेले नाही. मी इथं फोन एक साईडला ठेवला आणि प्रदक्षिणा मारत होते. श्रेयांश खाली खेळत होता, तर खुशी या बाबांना घाबरत होती, म्हणून मग ती माझ्या मागं मागंच.
जायचं असं उलट करू राहिली तू, असं जायचं असं. हां, इथं श्रेयांश खेळू राहिला आणि खुशीचं चालू आहे प्रदक्षिणा घालायचं काम. ती तिच्या मनानेच घालते, मी काही बोलले नाही तिला घाल म्हणून. ती तिच्या तिच्या मनाने घालते आणि वर मला म्हणे माझा व्हिडिओ काढ. काय ग झालं? मग जाऊ दे ना, काय घाबरायचं, जाय जाय जाय. ती त्या बाबांना घाबरतीये. अगं काय नाही करते, जा जाय ना. ती या बाबांना घाबरतीये. तर आलोय मठामध्ये.
तर इथे ना मला घरातलं काही सामान घ्यायचं होतं किराण्याचं, तर मग इथं दुकानात आलो होतो आम्ही.
हा या बघा इकडं आहे, बघा या इकडं.
तर इथे मी बघत होते, काही सॉसेस घ्यायचे होते, मग ते बघत होते मी. आणि म्हटलं जसं म्हणजे आपल्याला ज्या सामानाची गरज आहे ते घेऊ.
हा धरा तुम्ही माग.
तर मग आता तसं तसं मी बघून घेत होते. तर इथे ना मी एक रेसिपी करायची मला, त्याच्यासाठी मला आहे ना सॉसेस घ्यायचे होते. तर मग आता तेच बघत होते इथं आणि जे जे लागतं आहे ते सोबत सोबत घेऊन टाकत होते. तर इथं खुशीचं चालू होतं, पप्पा हे घेऊन द्या, पप्पा ते घेऊन द्या, तिचं तेच चालू होतं.
काय घ्यायचंय तुला? हात नको लावू कशाला.
करा पण थोडं एवढं दाखवून घ्या आणि बंद करा. Soya sauce, red pot chilli घ्या घ्या.
हं?
जिरं ते नाही, कोणतं आहे ते? जिरं नाही, बडीशापा आहे त्या.
तीळ घेऊ.
तीळ कशाला मागचीच पडली. जिरं नाही इथं वाटतं. बघा हे सगळं.
हा घे.
चाट मसाला.
जे कामाचे तेच घे.
सांबार मसाला नको. हा आणला होता ना एकदा. मिक्स मसाला पावडर.
किचन किंग आहे ना?
हा घेतो किचन. हा आणि पावभाजी मसाला. पालक पनीर. काजू करी. रावडे राठोड.
तर इथे आम्ही आमच्या गावाशेजारीच आलो होतो. तर आमच्या गावाशेजारचं एक गाव आहे परसूल, तर तिथलं हे मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. तर माझ्या मिस्टरांचं चालू होतं की हे मंदिर दाखव, हे मंदिर दाखव. तर हे बघा, इथे मी मंदिर दाखवतो तुम्हाला. खूप मोठं असं भव्य मंदिर आहे. तर हे बघा, हेच ते मंदिर आहे. खूप मोठं मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे. मधून तर खूप छान वाटतं बघायला. तर इथे मी तेच तुम्हा सगळ्यांना आता मी बाहेरूनच दाखवलं. एखाद्या दिवशी जर गेलेच तर नक्की दाखवील मधून मी मंदिर. खूप छान होतं. आणि हे बघा, हे त्या गावचे म्हणजे नदी आहे बघा, किती पाणी भरलेलं आहे. एकदम फुल म्हणजे रस्त्याबरोबरीनं पाणी येईल होतं दोन्ही साईडनी. आता मी तुम्हाला पुढं गेले थोडंसं दाखवतेच तिथे. आणि ते खास तुम्हाला सगळ्यांना हे पाणी दाखवण्यासाठी मिस्टरांना तिथं गाडी थांबवली होती आणि मग मी सगळं हे शूट करून तुम्हाला दाखवलं आहे सुद्धा आहे. तर कसं वाटलं प्लीज एक कमेंट आणि एक लाईकसुद्धा करा बरं का एवढ्यासाठी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हा तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लीज जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.